मला माहिती आहे तुम्ही अश्रू रोखू शकत नाहीये आणि जे काही होतं ते सगळं वाहून गेलं.
हे कपडे तर आमचा जीव वाचला.
हुंदके दाटून आले सगळ्यांचे. बोलण्यासारखं काय आहे? म्हणजे काय म्हणून बोलावं, काय म्हणून सांगावं? आयुष्याची ही कहाणी, हा सगळा प्रश्न आहे या माणसांचा कुठेतरी. म्हणजे आयुष्य काय असतं माणसाचं, आयुष्यात माणूस काय काय करतो, ते सगळं क्षणात सगळं सोडून यावं आणि हातात काहीही नसावं, उरला तो फक्त जीव. आणि हा जीव वाचून ही माणसं आली. काय व्यथा तुमची हे विचारलं तर व्यथा सांगायला सुद्धा शब्द नाहीयेत. आज ही माणसं बघा, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आहे. एकही माणूस या सभागृहात असा नाहीये जो रडत नाहीये. आता मी कुणाला विचारू आणि काय विचारू अशी माझी सुद्धा परिस्थिती आहे.